धुळे जिल्ह्यातील विविध प्रकारच्या फरकाचे बिल शंभर टक्के पारित करण्यासाठी अथक प्रयत्न व सिंहाचा वाटा असणारे आपले सर्वांचे लाडके व कामाला प्राधान्य देणारे मनिषजी पवार शिक्षण अधिकारी माध्यमिक व मीनाक्षीजी गिरी कार्यालयीन आणि वेतन पथक अधीक्षिका माध्यमिक तसेच वेतन पथकातील सहकारी सुनील सोनार, श्रीमती वाघमारे, श्रीमती बच्छाव व गीते नाना यांच्या कार्यतत्परतेबद्दल धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघ, धुळे महानगर व ग्रामीण माध्यमिक शिक्षक संघ फेडरेशन आणि शिक्षक लोकशाही आघाडी टी डी एफ धुळे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन संघटना व शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या वतीने आभार मानून सत्कार करण्यात आला. तसेच जिल्ह्यातील ज्या कर्मचाऱ्यांच्या फरकाची बिले काही तांत्रिक अडचणींमुळे पारित झाली नाहीत अशी बिले लवकर पारित करावीत, वैद्यकीय बिलं, रजा रोखीकरण, वेतनेतर अनुदान, पेन्शन प्रस्ताव, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, कायम मुख्याध्यापक मान्यता अशा विविध प्रकारच्या मागण्या संघटनेच्या वतीने करण्यात आल्यात. यावेळी शिक्षक नेते, महाराष्ट्र राज्य फेडरेशनचे सहकार्यवाह, नाशिक विभाग टीडीएफचे संजय पवार, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आर व्ही पाटील, सचिव उदय तोरवणे, फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष अजय भदाणे, उपाध्यक्ष के डी बच्छाव, गुलाबराव वाघ, धुळे महानगर अध्यक्ष व्ही टी गवळे, कार्यवाह दिलीप पाटील, उपाध्यक्ष कानिफनाथ सूर्यवंशी, हर्षल पवार, मुख्याध्यापक संघाचे महानगर अध्यक्ष संजीव पाटील, शिंदखेडा तालुका अध्यक्ष कदम सर, बी आर अहिरे, कार्याध्यक्ष के एच बोरसे, आर जी पाटील, प्रकाश सोनवणे, निकम सर, देवानंद ठाकूर, तुषार साळुंखे, शेवाळे भाऊसाहेब, नाशिक येथील पेन्शन योद्धा आर डी निकम सर व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.